आजीला चोरी झाल्याची कल्पना नाही. घरफोडीतील सोने जप्त, एक आरोपी अटकेत. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कारवाई. नाशिक रोड पोलिसांनी घरफोडीच्या गुन्ह्यातील पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त करून एका आरोपीला अटक करून सोळा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. विशेष म्हणजे चोरी झाल्याची आजीला कल्पनाच नव्हती. तीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान श्रीमती विमल सूर्यभान कुन्हे, वय सत्तर वर्ष, व्यवसाय किराणा दुकान, राहणार राम मंदिर जवळ फुलेनगर, पळसे, नाशिक यांच्या घरात घरफोडी करून चोरी झाल्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व गुन्हे शोध पथकामधील पोलीस अंमलदारांनी तात्काळ घटनास्थळावरील परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने तपास केला. आरोपींची सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमाने येण्याचा व जाण्याचा मार्गाचा शेवटपर्यंत अतिशय चिकाटीने तपास केला असता विशाल कुवर व समाधान वाजे यांना एक संशयित इसम हा नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने नाशिक रोड पोलिसांनी रेल्वे स्टेशन या ठिकाणी सापळा रचला असता नवले ब्रिजच्या खाली एक संशयित इसम हा पोलिसांना बघून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना संशयित शुभम विक्की मोरे, वय चोवीस वर्ष, राहणार विजयनगर, चेहडी पंपिंग, नाशिक याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीमध्ये दहा हजार सातशे ग्राम वजनाचे एक लाख रुपये किमतीचे सोन्याची पोत मिळून आली. पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडून सोन्याची पोत, मंचली पोत, एक दाणी पोत, कानातले सोन्याचे नड, सोन्याचे लॉकेट, अंगठ्या, सोन्याच्या पाटल्या, सोन्याच्या बांगड्या असे एकूण सोळा लाख रुपये किमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करून सदरचा गुन्हा पोलिसांनी उघडकीस आणलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. फिर्यादी आजी या सत्तर वर्षाच्या वयोवृद्ध महिला असून त्यांनी त्यांच्याकडील सोन्याचे दागिने हे त्यांच्या लग्नामधील आठवण म्हणून सुरक्षित त्यांच्या घरामध्ये ठेवले होते. सदरचे दागिनेच घरफोडीमध्ये चोरी झाल्यामुळे सदरची वयोवृद्ध फिर्यादी व त्यांचे वयोवृद्ध पती यांना धक्का बसला होता. परंतु पोलिसांनी त्यांचे सोने व दागिने त्याच स्वरूपात पुन्हा परत मिळवून दिल्यामुळे वयोवृद्ध फिर्यादी यांनी पोलिसांचे आभार मानले. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, नितीन भामरे, विशाल कुवर, अजय देशमुख, समाधान वाजे, नाना पानसरे, पूजा आहिरे यांनी केली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं आजची प्रेस नोट आहे. त्याच्यामध्ये तीन तारखेला एक आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती ही माहिती आमचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल कुवर यांना मिळाली होती आणि एक अ, यातला जो आरोपी आहे, आता जो आपण सगळ्यांनी बघितला, शुभम मोरे नावाचा, त्याचे साधारणपणे त्याच्याकडून त्याने घरफोडी केल्याची गोपनीय माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्ही रिव्हर्स इंजिनिअरिंगसारखं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्या आधारावरती आमच्या डीबीचे पी एस I Sandeep Pawar आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमनं त्या संबंधित आरोपीला पहिलं ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने नंतर कबुली दिली की एका ठिकाणी त्याने घरफोडी केलेली आहे आणि घरफोडी करून तिथले जवळपास पंधरा तोळे दागिने जे आहेत ते चोरलेले आहेत. त्याच्यावरून आम्ही सदर गुन्ह्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्यांच्याकडे स्वतःहून गेलो. आमची डीबीची टीम त्या ठिकाणी गेली तर सुरुवातीला तर त्यातल्या फिर्यादी ज्या आहेत त्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात चोरी झालेल्याचं माहितीच नव्हतं. त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही फर्दर तपास केला, त्या तपासामध्ये त्यांनी देखील सांगितलं की त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी ते दागिने ठेवले होते आणि त्या दागिन्यांमधून ते त्यांच्या मुलाचा वैद्यकीय उपचार करणार होत्या. त्यामुळे एकंदरीत याला एक सोशल अँगल पण आहे आणि अशा पद्धतीने एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी नाशिक रोडच्या टीमनं केलेलं आहे. सदरचं डिटेक्शन आमचे पी I Sapkale साहेब, पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः पी एस I आमचे संदीप पवार आणि सर्व त्यांच्या सोबतचे अंमलदार यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि संबंधित जे अंमलदार आहेत त्यांना त्या ठिकाणी यथोचित बक्षीस देखील दिलं जाईल.